नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with Swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गोकुळाष्टमी जवळ आलेली आहे आणि गोकुळाष्टमी म्हटलं तर काहीतरी छानशी रेसिपी आपण केली पाहिजे की नाही, तर आज त्याच निमित्ताने मी तुम्हाला दाखवणार आहे पंचरत्न लाडू. हे पंचरत्न लाडू म्हणजे पाच प्रकारची धान्य वापरून आपण हे लाडू करणार आहोत. एकदम मस्त लागतात, अप्रतिम रेसिपी आहे. चला करायची सुरुवात. पंचरत्न लाडू करण्यासाठी इथे मी पाच प्रकारच्या धान्यांची पीठं घेतली आहेत. त्यामध्ये तांदूळाचं पीठ आहे, मुगाचं पीठ आहे, उडदाचं पीठ आहे, त्याच्यानंतर हे गव्हाचं पीठ आहे आणि नाचणीचं पीठ आहे. अशी पाच प्रकारची पीठं आपण घेतली आहेत हे लाडू करण्यासाठी. याचं जे प्रमाण आहे ते प्रत्येकी एक एक वाटी मी इथे घेतलंय. आता आपण लाडू करायला सुरुवात करूया. मी गॅस लावून घेतो आणि ही जी कढई आहे ती आपण ह्यावरती तापत ठेवूया. इथे कढई आपली तापली आहे. आता मी इथे तूप घेतलंय, एक वाटीभर तूप आहे, ते आपण ह्यामध्ये काढून घेऊया. साजूक तूप घेतलंय. हे तूप आता आपल्याला वितळवून घ्यायचंय. आपलं तूप इथे वितळलंय. आता मी इथे घेतलंय ओलं खोबरं. हे आपल्याला ह्यामध्ये छान परतून घ्यायचंय रंग बदलेपर्यंत. जसं आपण रव्याच्या लाडवामध्ये ओलं खोबरं परतून घेतो ना, त्याच प्रकारे आपण करणार आहोत. तर हे एक वाटी ओलं खोबरं आहे, मी ह्यामध्ये घालतो. तुम्ही इथे बघू शकता आपला जो नारळ आहे त्याला हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. खूप जास्त भाजायचं नाहीये आत, कारण आपल्याला पिठाबरोबर हा परत परतायचा आहे. आता जी आपण पिठं घेतली ती आपण सगळी ह्यामध्ये घालून घेऊया. एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलंय, एक वाटी मुगाचं पीठ घेतलंय, एक वाटी उडदाचं पीठ घेतलंय, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक वाटी नाचणीचं पीठ घेतलंय. आता ही सगळी पीठं आपल्याला ह्या नारळाबरोबर खमंग भाजून घ्यायची आहेत. लागेल तसं तूप आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत आणि जसे आपण besanache ladu करतो त्याच प्रकारे आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी आपली जी पिठं आहे ती छान आता नारळाबरोबर मिक्स करून घेतली आहेत. एक दोन ते तीन मिनिटं परतून घेतली आहेत. आता आवश्यकतेप्रमाणे तूप घालायचं आहे आपल्याला. मी आधी अर्धी वाटी तूप घालणार आहे ह्यामध्ये. जर लागलं तर आपण आणखीन ॲड करूया. छान परतून घेऊया.
थोडी तुपाची मला कमी वाटते, आणखीन एक अर्धी वाटी तूप आपण घालूया. साधारण ह्या पाच वाट्या आपली कणिक आहे, म्हणजे पिठं आहेत सगळी मिळून, तर त्याला मला इथे दोन वाट्या तूप लागलंय. मिक्स करून घेऊया. जसं आपण बेसनाच्या लाडवाला करतो ना, तीच प्रोसेस आपल्याला करायची आहे आणि हे पिठं छान भाजून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता एवढी ह्याची कन्सिस्टन्सी येईल इतपत आपल्याला तूप घालायचं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त पण नाही आणि ह्याच्यापेक्षा कमी पण नाही. आता जर काही पिठाच्या गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहे आणि छान हलकं होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हलकासा गोल्डन कलर आला पाहिजे पिठाला, ह्याचा एक खमंग वास सुटला पाहिजे. आपलं हे जे पीठ आहे ते आता भाजून होत आलंय, हलकासा ह्याचा सुगंध यायला लागलाय. आता ड्रायफ्रुट्स ॲड करायचे. इथे मी चमचाभर खसखस घेतली आहे, ती ॲड करूया. त्यानंतर काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घेतले, ते ॲड करूया थोडे थोडे. आणि सोबतच ना मी वेलची पावडर घेतली, ती पण आपण ॲड करूया. एक अर्धा चमचा वेलची पावडर ह्याच्यात घालायचे. छान आपण मिक्स करून घेणार आहोत. ह्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप छान खमंग वास येतोय ह्याचा. हलकं झालंय छान, ढवळताना एकदम हलकं येतंय. पहिल्या सुरुवातीला थोडं जड येतं ढवळताना, पण आता हलकं येतंय. आणि बघायला लागलं असेल तर ह्याचं तूप जे आहे ते आता सुटायला लागलंय. ह्याचा अर्थ आपलं जे पीठ आहे ते आता इथे छान भाजलं गेलंय. आता इथे मी एक स्टीलचा वाडगा घेतलाय. ह्या वाडग्यामध्ये हे जे भाजलेलं पीठ आहे ते आपल्याला काढून ठेवायचंय. तर मी हे काढून घेतो. गॅस मी एकदम बारीक केलाय आणि पीठ काढून घेतोय आपण. आता सेम कढई मी परत गॅसवर ठेवले, कढई तापलेलीच आहे. ह्याच कढईमध्ये इथे मी घेतलंय तीन वाट्या गूळ. पाच वाट्या पीठ आहे आपलं, त्याच्यासाठी तीन वाट्या गूळ घेतला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही कमी खात असाल तर दोन वाट्या घ्या, जास्त खात असाल तर एखाद वाटी गूळ जास्त घेतला तरी चालेल. हा गूळ जो आहे तो आपण काढून घेऊया.
आता या गुळामध्ये अगदी एक दोन ते तीन चमचे पाणी घालायचंय गूळ वितळण्यासाठी. आपल्याला ह्याचा पाक वगैरे करायचा नाहीये, ह्याला छान वितळवून आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला हा जो गूळ आहे तो आता सगळा विरघळलाय आणि ह्याला उकळी आली आहे. एक दोन मिनिटं असंच उकळवून घेणार आहोत, खूप जास्त उकळवायचं नाहीये ह्याला. तुम्ही इथे बघू शकता ह्याला छान उकळी आली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपण पिठावरती ओतून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला थोडंसं हलकंसं गार करून घ्यायचं आहे. गार झाले की मग आपण ह्याचे लाडू वळणार आहोत. गरम असताना लाडू वळता येत नाहीत, हाताला चटका बसतो, त्यामुळे, अ, थोडं कोमट झालं की मग आपण ह्याचे लाडू वळूया. इथे तुम्ही बघू शकता मंडळी, एक दहा ते पंधरा मिनिटं झाली आहेत, घट्ट झालं आहे हे आता चांगलं. लाडू वळून घ्यायचे आता आपल्याला. थोडं गरम आहे अजून, अजून पूर्ण गा-, गार नाही झालंय. आता मी याचे लाडू वळून घेतो. मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.